नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
विटा. महिला सक्षमीकरणाच्या युगात आज महिलांनी गृह उद्योगापासून मोठ्या उद्योगांपर्यंत मजल मारली आहे. महिलांसाठी विविध उद्योगाची दारे आता खुली झाली आहेत, त्याचा फायदा महिलांनी घ्यावा असे प्रतिपादन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई पाटील यांनी केले. त्या शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्था व विटा लेडीज बिझनेस असोसिएशन यांच्या वतीने आयोजित केलेल्या महिला व्यवसाय प्रदर्शन व विक्री मेळाव्याच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये बोलत होते. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्त्या सौ सुनीता कदम म्हणाल्या, स्वर्गीय प्रतापशेठ दादांची नेहमी आग्रहाची भूमिका होती. पुरुषांच्या बरोबरीने आता महिला सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आपला नावाचा ठसा उमटवत आहेत. आपल्या शिवप्रताप परिवाराच्या माध्यमातून मदत करून त्यांना अधिक सक्षम केले पाहिजे. आज दादांच्या पश्चात शिवप्रताप उद्योग अशा प्रकारच्या मेळाव्याच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न करीत आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. यावेळी बोलताना शिवप्रताप मल्टीस्टेट कार्यकारी संचालक माननीय विठ्ठल साळुंके यांनी सांगितले, आमची संस्था नेहमीच महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभी असते. आतापर्यंत संस्थेच्या माध्यमातून सुमारे दहा हजार महिलांना अर्थसहाय्य केले आहे. इथून पुढेही महिलांना त्यांच्या व्यवसायाला अधिक चालना व गती देण्यासाठी शिवप्रताप मल्टीस्टेटच्या माध्यमातून मैत्रीण आर्थिक व्यासपीठाची स्थापना करण्यात आली असून त्यामध्ये महिलांना अधिक सक्षम करण्यासाठी मदत करण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी सौ शाहीन तारळेकर, सौ सुवर्णा पाटील, सामाजिक कार्यकर्ते राजू राजे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी शिवप्रताप मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन माननीय हनुमंतराव सपकाळ, संचालक सीताराम हारुगडे, गोपाळ तारळेकर, गणेश अदाटे, अशोक साळुंखे, विराज साळुंखे, रमेश शिरतोडे, जहीर मुलानी यांच्यासह मोठ्या संख्येने महिला व्यावसायिक उपस्थित होते. सूत्रसंचालन तेजस्वी पाटील यांनी केले तर आभार सुजाता भिसे यांनी मानले. Bureau report, seven star news, Vita.